आत्ताची या घडीची मोठी बातमी, दुःखद बातमी परळी शहरातून येत आहे. परळीचे प्रसिद्ध व्यापारी, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे विश्वासू सहकारी, महाराष्ट्र राज्य विद्युत बोर्डाचे सदस्य तथा परळी शहराचे माजी नगराध्यक्ष आणि योगेश्वरी शुगरचे अध्यक्ष राहिलेले अशोक शेठ सामट यांचं आज सायंकाळी 9:30 वाजता दुःखद निधन झालं. परळी शहरातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आणि विशेष म्हणजे सर्व गुणसंपन्न, सर्वच क्षेत्रामध्ये त्यांचा प्रभाव होता. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ते राहिलेले आहेत आणि 1995 ते 1999 या दरम्यान राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचं सरकार असताना ते महाराष्ट्र राज्य विद्युत बोर्डाचे सदस्य म्हणून राहिलेले आहेत. त्यांनी योगेश्वरी शुगरची स्थापना केली होती. परळी शहराचं एक भूषण ठरलेले अशोक सेठ सामत हे मनानं खूप श्रीमंत होते. अनेक गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या संसाराला हात लावण्यासोबतच अनेक गोरगरिबांच्या मुलामुलींच्या लग्नाला सहकार्य देखील त्यांनी केलेलं होतं. सर्वांमध्ये रमणारा, सर्वांमध्ये बसणारा, सर्वांशी आपलेपणानं वागणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. गेल्या अनेक दिवसापासून ते सक्रिय राजकारणापासून बाजूला असल्याचं चित्र दिसत होतं. आज म्हणजे शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी रात्री 9:30च्या दरम्यान त्यांचं परळी येथे दुःखद निधन झालं. त्यांच्यावर उद्या शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता त्यांच्या सिंचन भवन समोरील घरापासून अंत्ययात्रा निघेल. एक चांगलं सालस प्रभावी नेतृत्व गमावल्याचं दुःख अवघ्या परळीकरांना आहे. परळीच्या व्यापारपेठेमध्ये त्यांचं वेगळं नाव होतं. असं हे सर्वस्पर्शी नेतृत्व आज आपण गमावलेलं आहे. वार्ता समूहाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात येत आहे. लोकनेत्यांच्या सावलीप्रमाणे ते राहायचे. युती सरकारची सत्ता असताना ते महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या बोर्डावर सदस्य म्हणून देखील ते होते. परळी शहराला भाजपसाठी ही मोठी दुःखद बातमी आहे.
Audio Jungle. Audio Jungle.